ब्रह्मदेवांकडून वाल्मिकींना वरदान. वाल्मिकी निषादाला शाप देऊन पुन्हा आश्रमात येतात, परंतु त्यांच्या मनात मात्र सारखा तोच विचार घोळत असतो. तेवढ्यात तेथे ब्रह्मदेव प्रकट होतात. वाल्मिकी त्यांची यथायोग्य पूजा करतात, स्तुती करतात, परंतु त्यांच्या मनात मात्र निषादाचाच प्रसंग असतो. ब्रह्मदेवांना ते सारे सविस्तर सांगतात आणि पुन्हा दुःखाने व्याकुळ होतात. तेव्हा ब्रह्मदेव त्यांना म्हणतात, मुनी वाल्मिकी, तुम्हाला जे स्फुरले ते माझ्याच प्रेरणेने. नारद मुनींनी तुम्हाला जे रामाचे चरित्र ऐकवले ते तुम्ही शब्दबद्ध करा, छंदबद्ध करा. मी तुम्हाला वरदान देतो की श्रीरामाचे तसेच लक्ष्मण, सीता, वानर आणि राक्षस यांचे प्रकट वृत्तांत तसेच त्यांच्या मनातील गुह्य या दोनही गोष्टी तुम्हाला ज्ञात होतील. तुम्ही लिहिलेला एकही शब्द असत्य ठरणार नाही. जोपर्यंत नद्या पर्वत आहेत तोपर्यंत रामायणाचा प्रचार होईल आणि जोपर्यंत रामकथेचा प्रचार होईल तोपर्यंत तुम्ही माझ्या लोकी स्वेच्छेने निवास करू शकता. असे म्हणून ब्रह्मदेव अंतर्धान पावतात. स्वये ब्रह्म येती आश्रमी वाल्मिकीच्या, स्फुरे श्लोक तुम तुम्हा प्रेरणेनेची माझ्या, तुवा पुण्यगाठी कथा राघवाची, लिहावे चरित्रा कवी वाल्मिकीजी, वरा ते तुम्हा ज्ञानपात्रांचे देतो, असे गुह्य वा मानसी जाण देतो, सदा लेखने सत्य सत्याची होवो, कथा राघवाची जगी सर्व व्यापो. धन्यवाद. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.